नमस्कार, मी सौ गीता घुगरतकर, गोव्यावरून आली. माझ्या कवितेचं नाव आहे गड तुझाच. जीवनात जोवर चालेल श्वास, जीवनात जोवर चालेल सास, असेल स्पर्धा ही क्षणाक्षणात, असेल स्पर्धा ही क्षणाक्षणात. आयुष्यात जुळतीलही दृढ संबंध, पण आत्मीयता प्रेम असेल का मनात? प्रशंसा पुरस्कारांचा पूरही येईल, सोबतीला द्वेषही ओसंडून वाहील. तू मात्र चालत राहा नितळ मनाने, तू मात्र चालत राहा नितळ मनाने, नियती सारे माप तुझ्या हाती देईल. तोंड देखल्या कौतुकाचा विरस गोडवा, तोंड देखल्या कौतुकाचा विरस गोडवा, तोच का प्रगतीमध्ये कातळ होऊन आडवा. पण वाऱ्यावर स्वार या लाटामध्येही तुझ्या नौकेचा लौकिक साऱ्या दर्याभर वाढावा, तुझ्या नौकेचा लौकिक साऱ्या दर्याभर वाढावा. भयालाही आता जरा पायपोस राहू दे, भयालाही आता जरा पायपोस राहू दे, तुझी गरुड भरारी साऱ्या विश्वाला पाहू दे, तुझी गरुड भरारी साऱ्या विश्वाला पाहू दे. सत्य जसा येणारा श्वास तुझा, प्रत्येक क्षण तुझ्यासाठी आतुर होऊ दे, प्रत्येक क्षण तुझ्यासाठी आतुर होऊ दे. धन्यवाद.